ॲडव्होकेट सुरेश जयवंतराव देसाई देगावकर यांचे दीर्घ आजाराने निधन. रविवारी देगाव येथे होणार अंत्यसंस्कार. देगलूर तालुक्यातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक तथा सरकारी विधिज्ञ सुरेशराव जयवंतराव देसाई देगावकर यांचे दीर्घ आजाराने शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. ॲडव्होकेट सुरेश जयवंतराव देसाई हे प्रख्यात विधिज्ञ म्हणून संपूर्ण जिल्ह्यात परिचित होते. ते अनेक वर्ष सरकारी वकील म्हणूनही कामकाज पाहिले आहे. काही काळ देगलूर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणूनही कार्यरत होते. शहरातील जवाहर क्लबसह इतर अनेक सरकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. त्यांच्यावर रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता त्यांच्या राहत्या गावी देगाव बुद्रुक येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी भारतीबाई देसाई, मुलगा माजी नगरसेवक अंकुश देसाई देगावकर, डॉक्टर अक्षय देसाई देगावकर हे दोन मुलं, एक मुलगी, भाऊ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अशोक देसाई देगावकर, पांडुरंग देसाई देगावकर, पुतणे बृहन्मुंबई महापालिकेचे उपायुक्त योगेश देसाई देगावकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राहुल देसाई देगावकर यांच्यासह नातू पंतू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे देगाव येथील ॲडव्होकेट सुरेश जयवंतराव देसाई यांच्या निधनामुळे देसाई कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे.